नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे उरसाचा दुसरा दिवस. तर आज बिर्याणी राहिलेल्या मटणाची बनवायची. ते इथं मटण शिजवून घेतलेलं आहे. हे 2 किलो मटण आणि थोडंसं अळणी पाणी. तर आता बिर्याणी बनवण्यासाठी इथं पातेलं ठेवलं आहे, त्यात तेल ओतलं आहे. आता ही आमची मावशी बिर्याणी बनवत आहे.
टाका म्हणा की.
जिरे टाकले.
जिरे टाकलेत हा.
हां.
तमालपत्र.
आता तमालपत्र.
हिरवं वेलदोडं भाजून घ्यायचं. बोला.
आता इथं कांदा घेतलाय. किती घेतलाय का?
कांदा अर्धा.
अर्धा किलो.
अर्धा किलो कांदा आहे.
तू बोल.
कांदा गुलाबी कलरवर भाजून घ्यायचा. मोठे 2 ते 2.5 चमचे पेस्ट.
आलं लसूणची पेस्ट टाकली. हे बघा, इथं दोन दोन आचारी बनवत आहेत बिर्याणी. ही मावशी आणि ही आमची अंशू आणि हा घरचा बनवलेला गरम मसाला.
ए नको काय फोटो काढ माझं. हा ती गरम मसाला, घरगुती गरम मसाला.
हा, तो याच्यात काय काय घेतलंय?
त्यात लवंग, दालचिनी, धने, जिरे आणि
हा एव्हरेस्टचा मसाला घेतलास ना?
हा, 2 चमचे एव्हरेस्ट मसाला.
एव्हरेस्टचा मसाला.
3 टॅमॅटो.
3 टोमॅटो घेतलेस ना चिरून?
दही 200 ग्रॅम.
200 ग्रॅम घेतलास का?
हा, 200 ग्रॅम दही.
हां, आता हे पाणी घेतलंयस ना तू? तांदूळ किती घेतलाय?
हा, तांदूळ 2 किलो, त्याच्या डबल पाणी 4 किलो.
हां हां. आता हे चिरलेली थोडीशी कोथिंबीर. आता मीठ टाकत आहे अंदाजाप्रमाणे. आता ह्याच्यात त्याप्रमाणेच मीठ टाकलंय आणि हे पण मटण शिजवून घेतलेलं आहे. ह्याला पण हळद मीठ लावून ठेवलं होतं आणि आता हे ते शिजवून घेतलंय.
कपड्याने स्वच्छ पुसून घेतलेला तांदूळ.
स्वच्छ पुसून घेतला ना?
हा, स्वच्छ पुसून घेतलेला.
तर पाण्याला खळाखळा उकळी आल्यानंतर तांदूळ टाकून घेतला त्याच्यात. आपली ही देशी स्टाईल साध्या पद्धतीने बिर्याणी बनवायची चाललेली आहे, पण चवीला एक नंबर होणार. आता झाकण झाकून ठेवली 1-2 मिनटं. आता एकदा हलवून घेते. आता भात शिजवून घेतलेला आहे आणि मटण पण आधी शिजवून घेतले ना, त्याच्यामुळे भात जास्त प्रमाणात जरा शिजवून घेतलेला आहे. आता हे मिक्स करते. इथं दावतचं तांदूळ घेतलं आहे बासमती.
आता सगळं मिक्स करून घेतलं. झाकण झाकून गॅस एकदम बारीक करून ठेवला आहे. आता इथे कोशिंबीर बनवत आहे बिर्याणी बरोबर खायला. तू ह्याच्यात काय काय चिरून घेतलंयस?
मी टॅमॅटो, कांदा, काकडी आणि थोडीशी कोथिंबीर.
कोथिंबीर, हा.
आता ह्यात मी एक चमचा मीठ टाकत आहे.
मीठ टाकून घेतलं.
एक चमचा, दोन, एक, दोन, 2 चमचे साखर टाकत
साखर. हा. आता हे मिक्स करून घेत आहे.
करून घेत आहे. आता ह्यात 200 ग्रॅम.
काय किती घेतलं?
200.
200 ग्रॅम दही घेतलंय.
दही घेतले.
आता मिक्स करून घेत आहे. अशा प्रकारे आपली कोशिंबीर पण इकडे तयार झालेली आहे.
आता हा बिटाचा घरगुती कलर गुलाबी केलेला आहे आणि घरीच बनवलेला आहे आणि हा मी वापरत आहे.
घरीच बनवला कलर. आता हा कशाचा केलाय तू?
आता हा घरगुती कोथिंबीर चा हिरवा कलर केलेला आहे.
कोथिंबीरचा कलर यांनी म्हणजे सगळे घरचेच कलर वापरलेत, बाहेरचे विकतचे कलर वापरले नाही.
आता काजूचं काप केले आहे, त्याचा डेकोरेशन करत.
काजूचे काप केले हे बघा, डेकोरेशन करून तयार झाली बिर्याणी. आता गरम गरम बिर्याणी वाढायची चाललेली आहे. कशी झाली मुलांना बिर्याणी?
ए.
हा. कशी झाली राहुल बिर्याणी? आवडली का तुला? झाली का?
एक नंबर म्हणते, एक नंबर. ओका असं कर की, ओका हात असा कर की हात.
झाली अश्विनी बिर्याणी? छान झाली नाही? केल्या कुणी? मावशीने, आजीने, आजीने केली.
पण मला आवडत.
या सगळे जेवण करायला. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
संध्याकाळ दुसरा.